कोल्हापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळांमधून शिक्षण सप्ताहाचे नियोजन सोमवार दिनांक बावीस जुलैपासून करण्यात आले आहे. या अनुषंगाने श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय व ज्युनियर कॉलेज, तंत्र विभाग, भागशाळा सावर्डे पाटणकर या विद्यालयामध्ये विविध उपक्रमांनी शिक्षण सप्ताह सुरू करण्यात आला आहे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी मराठी, इंग्रजी, हिंदी, विज्ञान इत्यादी विषयाचे अध्ययन अध्यापन साहित्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी यांनी बनवलेल्या अनेक शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. या साहित्यामुळे अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होणार आहे. या सप्ताहात अध्ययन अध्यापन साहित्य निर्मिती, मूलभूत संख्याशास्त्र, साक्षरता, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, इको क्लब उपक्रम, समुदाय अभियान दिवस असे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. पहिल्या दिवशीच्या उपक्रमाचे नियोजन शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले होते. या उपक्रमाचे उद्घाटन सरवडे शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक ॲडव्होकेट शिवराज खोराटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री संजीवकुमार शितोळे, पर्यवेक्षक राजेंद्र रानमाळे, तंत्र विभाग प्रमुख जे बी जाधव, ज्युनियर विभाग प्रमुख एस डी इंदुलकर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.